आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये संपूर्ण राज्यातच जोरदार पाऊस आहे, पण पिंपरी चिंचवड शहरामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आज तुम्ही बघता, हा आमचा लाल टोपी नगरचा परिसर आणि इथले अनेक कुटुंब आहेत जे खऱ्या अर्थानं उद्ध्वस्त झालेत असे म्हटलं तरी हरकत नाही. पण हे सगळं होत असताना मला मान्य आहे की खूप जोरात पाऊस आहे, पण प्रशासन, मी स्वतः आयुक्तांशी बोललोय, प्रशासन कुठेतरी कमी पडतंय. पण हे प्रशासन कमी पडू नये म्हणून येणाऱ्या दोन दिवसात त्यांनी जास्तीत जास्त काळजी घेतली पाहिजे. पण स्लममध्ये अशा प्रकारे पाणी साठणं आणि पाणी जास्तीत जास्त म्हणजे अगदी घ घराच्या मध्यभागापर्यंत, गुडघ्यापर्यंत पाणी येणं हा प्रकार पहिल्यांदाच झालेला आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या आजूबाजूचा परिसर असेल किंवा एस आर एचं असलेलं चालू काम असेल, याला कारणीभूत आहे का हे बघण्याचं आपण खरं सगळ्यांनी बघितलं पाहिजे. त्याचबरोबर मी माननीय आयुक्तांनाही विनंती केली की आपण स्वतः येऊन इथं बघून जा. आज फायरची मंडळी असतील, ट्रॅफिकची मंडळी असतील, पोलीस असतील, हे सगळे इथं आलेले आहेत. I T आयमध्ये सगळे कुटुंब त्या ठिकाणी शिफ्ट केलेली आहेत, त्यांची जेवणा पाण्याची सगळी व्यवस्था झाली पाहिजे. पण मी सगळ्या इथे असलेल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना विनंती करणार आहे की हा पाऊस आणखी दोन दिवस वाढणार आहे, पण यासाठी प्रशासनाने खऱ्या अर्थाने चोवीस तास या ठिकाणी या लोकांची काळजी घेणं गरजेचं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकार असे प्रकार होऊ नयेत याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे.